प्रभाग क्रमांक एक मधील रस्त्याचे काँक्रीटीकरण संथगतीने सुरू, त्याविरोधात माजी नगरसेवक रहीम पेंटर यांचे मनपा आयुक्तांना निवेदन. प्रभाग एक मधील भीम चौक ते नायगाव कब्रस्तानपर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम अंदाजे सन दोन हजार बावीसपासून संथगतीने सुरू असल्यामुळे सदर रस्त्याचे बाजूने असलेले बांधकामही संथगतीने सुरू आहे. नालीचे निर्माण कार्य सुरू असताना कादरीपुरा तसेच नेहरू नगर सोळाशे प्लॉट येथे जाणारे सहा ते सात मार्ग मागील दोन ते तीन महिन्यापासून बंद केले आहेत. त्यामुळे नेहरू नगर येथे कादरीपुरामध्ये जाणाऱ्या लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शहर अभियंता तसेच कनिष्ठ अभियंता यांना वारंवार सदर समस्याबाबत अवगत केले असता आजपर्यंत सदर समस्या निकाली काढल्या नाहीत. त्यामुळे आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माजी नगरसेवक रहीम पेंटर यांनी याविरोधात महापालिका आयुक्तांना तक्रारीचे निवेदन दिले. या निवेदनात येथील कामाचा अडथळा दूर करून येथील काम तात्काळ सुरू करण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्यात येणार असा इशारा दिला आहे.